सुरुवातीलाच अर्थात पहिली ब्रेकिंग बातमी ती म्हणजे भारताने पाकिस्तानातील बालाकोटमध्ये केलेल्या एअर स्ट्राईकमध्ये नेमके किती दहशतवादी मारले गेले याचा अधिकृत आकडा समोर आला नसला तरी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी भारताच्या एअर स्ट्राईकमध्ये 200 पेक्षा जास्त दहशतवाद्यांचा खात्मा झाल्याचा दावा केलाय. उरी हल्ल्यानंतर लष्कराने सर्जिकल स्ट्राईक केला. पुलवामा हल्ल्यानंतर पाकिस्तान सतर्क असल्याने सर्जिकल स्ट्राईक होणार नाही असं लोक म्हणत होते, पण नरेंद्र मोदी सरकारच्या निर्णयाने 13व्याच दिवशी एअर स्ट्राईक झाला आणि यामध्ये 250 पेक्षा जास्त दहशतवाद्यांचा खात्मा झाला असं अमित शहा म्हणाले.
ઘટના થઈ, થલ સેનાએ પાકિસ્તાનના ઘરમાં ઘૂસી સર્જિકલ સ્ટ્રાઇક કરી આપણા જવાનોના મૃત્યુ થયા. અને પુલવામાની અંદર ઘટના થઈ. પુલવામાની અંદર ઘટના થતાની સાથે જ બધાને એવું હતું કે આ વખતે તો સર્જિકલ સ્ટ્રાઇક ના થઈ શકે, હવે શું થશે? ત્યાં એલર્ટનેસ બહુ હતી. પરંતુ મિત્રો, નરેન્દ્ર મોદી સરકારે બરોબર 13માના દિવસે એર સ્ટ્રાઇક કરી 250થી વધારે આતંકવાદીઓનો સોથ પાડ્યો, એક પણ કેઝ્યુલિટી વગર. ઉરીની અંદર ઘટના થઈ, થલ સેનાએ પાકિસ્તાનના ઘરમાં ઘૂસી સર્જિકલ સ્ટ્રાઇક કરી આપણા જવાનોના મૃત્યુ થયા. અને પુલવામાની અંદર ઘટના થઈ. પુલવામાની અંદર ઘટના થતાની સાથે જ બધાને એવું હતું કે આ વખતે તો સર્જિકલ સ્ટ્રાઇક ના થઈ શકે, હવે શું થશે? ત્યાં એલર્ટનેસ બહુ હતી. પરંતુ મિત્રો, નરેન્દ્ર મોદી સરકારે બરોબર 13માના દિવસે એર સ્ટ્રાઇક કરી 250થી વધારે આતંકવાદીઓનો સોથ પાડ્યો, એક પણ કેઝ્યુલિટી વગર. ઉરીની અંદર ઘટના થઈ, થલ સેનાએ પાકિસ્તાનના ઘરમાં ઘૂસી સર્જિકલ સ્ટ્રાઇક કરી આપણા જવાનોના મૃત્યુ થયા. અને પુલવામાની અંદર ઘટના થઈ. પુલવામાની અંદર ઘટના થતાની સાથે જ બધાને એવું હતું કે આ વખતે તો સર્જિકલ સ્ટ્રાઇક ના થઈ શકે, હવે શું થશે? ત્યાં એલર્ટનેસ બહુ હતી. પરંતુ મિત્રો, નરેન્દ્ર મોદી સરકારે બરોબર 13માના દિવસે એર સ્ટ્રાઇક કરી 250થી વધારે આતંકવાદીઓનો સોથ પાડ્યો, એક પણ.
तर विरोधकांकडून याचं राजकारण केलं जातंय असं देखील अमित शहा म्हणाले. तर राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सर, आपलं स्वागत आहे TV9 मध्ये. विरोधकांकडून याचं राजकारण केलं जातंय असा आरोप अमित शहांनी लावलेला आहे, काय सांगाल सर?
पासून सगळ्यांनी आम्ही भारतीय सेनेच्या बरोबर आहोत आणि याच्या बाबतीत कोणताही निर्णय झाला तरी आम्ही तो पूर्णपणाने सपोर्ट करू असं आधी सांगितलं, नंतरही सांगितलं. विरोधकांनी राजकारण केलं नाही. उलट आता पाश्चिमात्य प्रेसमधून New York times, Washington post अशा वेगवेगळ्या पोस्टमधून त्या ठिकाणी काही घडलं नाही अशा बातम्या यायला लागलेल्या आहेत आणि बॉम्ब पडले परंतु नुकसान झालं नाही अशा स्वरूपाची माहिती यायला लागल्यामुळं सोशल मीडियामधून वेगळे प्रश्न आज तयार व्हायला लागले. 250 लोक पेक्षा जास्त लोक मारले गेले असं आपण सांगतोय. मला भारतीय सैन्य दलाच्या कॅपॅसिटीवर अजिबात शंका नाही. त्यांनी मनात आणलं तर आपण पूर्ण पाकिस्तान उद्ध्वस्त करू शकतो. माझं तर मत पहिल्या दिवशीच मी ही रिॲक्शन व्यक्त केली की पाकिस्तान ऑक्युपाईड काश्मीर ताब्यात घेण्याची सुवर्ण संधी आहे आणि नरेंद्र मोदींनी ती साधावी. परंतु आपण त्या दृष्टीनं या प्रश्नाकडे बघायचं का नाही हा राजनैतिक प्रश्न आहे. मी इथं बसून देशातल्या आंतरराष्ट्रीय धोरणात काय केलं पाहिजे सांगणं योग्य नाही. पण जो हल्ला झाला त्याच्यातनं डॅमेज किती झालं याची आता वेगवेगळ्या माहित्या बाहेर येत आहेत आणि आम्हाला चॅलेंज करायची इच्छा नाहीये, कारण त्याची गरजही नाहीये. पण त्याच्या बाबतीत राजकारण आम्ही करत नाहीये. फक्त जगाच्या पाठीवरची प्रेस आता विचारायला सांगायला लागले की आज तिथं काहीच झालं नाही.
निश्चितच
आणि एक पहिल्यांदा या देशामध्ये असं घडलेलं आहे की आपले राजकारण करणारे प्रमुख लोक, आता जे भाषण आपण ऐकलं या अमित शहाचं, ते अमित शहा त्याच्यावर टाळ्या मिळवायला लागलेले आहेत. म्हणजे बलिदान द्यायचं भारताच्या सैनिकांनी, ज्यांच्या पुलवामाचा हल्ला कसा झाला, स्फोट कसा झाला, याचं पहिल्यांदा जबाबदारी या केंद्र सरकारची आहे. त्यांचे इंटेलिजन्स फेल्युअर आहे. पुलवामाचा हल्ला झाला, एवढे 200 आणि 300 किलो RDX आपल्या देशात आलं आणि एका बुलेट प्रूफ नसणाऱ्या बसवर आदळलं कसं, याची जेव्हा उत्तरं द्यायची गरज आहे सरकारने आणि त्याचं ऑडिट होण्याची गरज आहे. कारण जर पुलवामामध्ये
निश्चितच निश्चितच निश्चितच. धन्यवाद जयंत पाटील, तुम्ही TV9शी बातचीत केली त्यासाठी. आपल्याबरोबर फोन लाईनवरून कनेक्ट झालेले आहेत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाणजी, स्वागत आहे तुमचं TV9 मध्ये. खरं तर अशा प्रकारे पुरावे मागून तुम्ही यंत्रणांवर किंवा लष्करावर अविश्वास दाखवता असं म्हणणं मोदींचं आहे, काय सांगाल?
पण लष्कराच्या बद्दल काहीही टिप्पणी करायचं कारण नाही. जे आम्ही प्रश्न विचारतोय ते पॉलिटिकल लिडरशिपला विचारतोय, त्या सगळ्या सरकारच्या नेतृत्वाला म्हणजे राजकीय नेतृत्वाला प्रश्न विचारतोय. कारण सैन्य कुठलीही कारवाई पंतप्रधानांच्या परवानगीशिवाय करू शकत नाही. कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीने निर्णय घेतल्यानंतरच पुढची कारवाई होते. तर हा सगळा निर्णय, त्या सगळ्या निर्णयाची जबाबदारी ही पॉलिटिकल एक्झिक्युटिव्हची म्हणजे पंतप्रधानांची आहे.
त्यामुळे पंतप्रधान सोयीस्करपणे उत्तर द्यायचं टाळतायत आणि कुणीही प्रश्न विचारले तर त्याला लगेच देशद्रोही ठरवतायत. म्हणजे अशा प्रकारे विरोधकांचा आवाज दाबून टाकायचा प्रयत्न चाललेला आहे. आणि जेव्हा या एअर स्ट्राईक बद्दलची माहिती सरकारकडून येत नाही, एका बाजूला पाकिस्तानचा प्रोपोगंडा चाललेला आहे की त्यामध्ये कुणीही जखमी झालं नाही, कुणीही जखमी झालं नाही, मग मारल्याची तर गोष्ट वेगळीच राहिली. आणि आपल्या सरकारकडून अधिकृतपणे सैन्याकडून काय माहिती येत नाही आणि मग राजकीय प्रोपोगंडा म्हणून भाजपचे अध्यक्ष बोलतायत, त्यामुळे अनेक संशय गाढ होतोय. आणि म्हणून मला वाटतं ह्याचं राजकारण करून राजकीय फायदा घेण्याचं भाजपनं थांबवलं पाहिजे, प्रधानमंत्र्यांनी थांबवलं पाहिजे. जी काही अधिकृत माहिती हल्ल्याबद्दल द्यायची ती फक्त सैन्याच्या प्रवक्त्यानं दिली पाहिजे किंवा संरक्षण मंत्री आणि परराष्ट्र मंत्री यांनी दिली पाहिजे. त्यामुळे जेव्हा जितकं हे राजकीय फायदा घेण्याकरता वक्तव्य देतील तेवढी सरकारची विश्वासार्हता कमी व्हायला गेली आहे. आणि एका बाजूला पाकिस्तानचा प्रोपोगंडा आहे, मग पाकिस्तानचा सरकारचा प्रोपोगंडा, पाकिस्तानच्या PTIनं किंवा इम्रान खानच्या राजकीय पक्षानं तो प्रोपोगंडा केलेला नाही. तो अधिकृत प्रोपोगंडा किंवा अधिकृत माहिती ही पाकिस्तान सरकारकडून सैन्याच्या प्रवक्त्याकडून दिली जाते. मग भारताच्या प्रवक्त्यांच्याकडून का माहिती दिली जात नाही? आज परराष्ट्र सचिव गोखले यांचं जे निवेदन होतं त्यामध्ये कुठं आकडा होता का काही? तर स्पष्टपणे पाकिस्तान प्रोपोगंडा, पाकिस्तान सरकारचा प्रोपोगंडा सांगतोय माहिती.
निश्चितच निश्चितच. धन्यवाद पृथ्वीराज चव्हाणजी, तुम्ही TV9शी बातचीत केली त्यासाठी. तर आता विरोधकांकडून म्हटलं जात आहे की मोदी सरकार जे आहे ते याचं राजकारण करतंय आणि मोदी सरकारकडून म्हटलं जात आहे की विरोधकांकडून याचं राजकारण होत आहे. आता पुन्हा एकदा आपण ऐकूया की अमित शहा नेमके काय म्हणालेत.
ઉરીની અંદર ઘટના થઈ, થલ સેનાએ પાકિસ્તાનના ઘરમાં ઘૂસી સર્જિકલ સ્ટ્રાઇક કરી આપણા જવાનોના મૃત્યુ કર્યા. અને પુલવામાની અંદર ઘટના થઈ. પુલવામાની અંદર ઘટના થતાની સાથે જ બધાને એવું હતું કે આ વખતે તો સર્જિકલ સ્ટ્રાઇક ના થઈ શકે, હવે શું થશે? ત્યાં એલર્ટનેસ બહુ હતી. પરંતુ મિત્રો, નરેન્દ્ર મોદી સરકારે બરોબર 13માના દિવસે એર સ્ટ્રાઇક કરી 250થી વધારે આતંકવાદીઓનો સોથ પાડ્યો, એક પણ કેઝ્યુલિટી વગર.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.